9 मार्च रोजी नगरमध्ये खासदार मॅरेथॉन, शेतकऱ्यांचे हक्क आणि परवडणाऱ्या आरोग्यासाठी जनजागृती. खासदार निलेश लंके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शेतकरी बांधवांचे हक्क आणि परवडणाऱ्या आरोग्यासाठी जनजागृती करण्यासाठी खासदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर शहरात 9 मार्च रोजी सकाळी 6 वाजता खासदार मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर अंतराच्या या मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले असून यासाठी नोंदणी बंधनकारक आहे. 2.5 किलोमीटर वॉकथॉन कोणतीही नोंदणी आवश्यक नसल्याचे सांगण्यात आले. नगर कल्याण महामार्गावरील द्वारका लॉन्स येथून मॅरेथॉनला प्रारंभ होणार असून केडगाव बायपास मार्गे पुन्हा द्वारका लॉन्स येथे मॅरेथॉनची सांगता होईल. 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरच्या या स्पर्धेत 12 वर्षावरील पुरुष आणि महिला सहभागी होऊ शकतात. याशिवाय महिला व 12 वर्षाखालील मुले आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 2.5 किलोमीटर वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. नोंदणीकृत स्पर्धकांना टी शर्ट, कॅप, मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. स्पर्धेची नोंदणी दिनांक 2 मार्च पर्यंत खुली राहणार आहे. स्पर्धेदरम्यान स्पर्धकांना सर्व आवश्यक वैद्यकीय सुविधा, रुग्णवाहिका आणि आपत्ती व्यवस्था यंत्रणा सज्ज ठेवण्यात येणार आहे. समारोपपर्यंत सर्व सहभागी स्पर्धकांसाठी नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. शेतकरी आणि रुग्णांसाठी संघर्ष. खासदार निलेश लंके शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणाऱ्या आरोग्य सेवांसाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. संसदेपासून रस्त्यांपर्यंत त्यांनी शेतमालाच्या हमीभावासाठी ते सतत संघर्ष करत आहेत. आरोग्य योजनांमध्ये आर्थिक मदतीची मर्यादा वाढविण्यासाठी तसेच गरीब व गरजू रुग्णांना मुख्यमंत्री व पंतप्रधान सहाय्यक निधीचा लाभ मिळवून देण्यासाठी ते सातत्याने पाठपुरावा करत आहेत. निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदान शिबिरे, मोफत डोळे तपासणी, चष्मे वाटप तसेच मोफत मोतीबिंद शस्त्रक्रिया, स्तन कर्करोग यासारख्या उपक्रम सातत्याने राबविले जातात. रुग्णालय शुल्कात सवलत मिळवून देणे, डॉक्टरांशी थेट चर्चा करून गरीब रुग्णांना मदत करणे तसेच मुख्यमंत्री व पंतप्रधान सहाय्यक निधीतून गरजू रुग्णांना मदत मिळवून देण्याचे कार्यही खासदार निलेश लंके यांच्या मार्फत करण्यात येते. मॅरेथॉन स्पर्धेबरोबरच शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी दर्जेदार व परवडणाऱ्या आरोग्य सेवांसाठी ही चळवळ आहे. त्यामुळे अहिल्यानगरमधील नागरिकांनी या सामाजिक उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.